नमस्कार, महाराष्ट्र अपडेट्समध्ये तुमचं स्वागत. घडलेल्या सविस्तर बातम्या पाहण्या अगोदर नजर टाकूयात महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. मनोज जरांगे पाटलांनी टोकाचा निर्णय घेतलाय. उद्यापासून पाणी पिणंही बंद करणार, मराठा आंदोलनाची धग वाढणार. आम्हाला दुसऱ्या कुणाच्या ताटातलं काढून इतर कोणाच्या ताटामध्ये द्यायचं नाही, मंत्री शंभूराज देसाई यांचं वक्तव्य. बारामतीकरांचाही मराठा आंदोलनाला आधार आणि हॉटेल भाग्यश्रीकडून मराठा आंदोलकांना मदतीचा हात. नमस्कार, मी ऋतुजा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईच्या आझाद मैदानावर 3 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या उपोषणासाठी राज्यभरातून मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं मुंबईत दाखल झाले आहेत. आता मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेत मोठी घोषणा केली आहे. उद्यापासून पाणीही पिणं बंद करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची धग आणखी वाढणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना मराठा आरक्षणाचा प्रश्न बऱ्याच प्रमाणात सोडवण्यात प्रशासन म्हणून आम्ही यशस्वी झालो. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना दिलेलं आरक्षण uddhav thackeray मुख्यमंत्री असताना न्यायालयामध्ये टिकू शकलेलं नाही, असं विधान मंत्री शंभूराज देसाई यांनी केलंय. आम्ही दुसऱ्या कुणाच्या ताटातलं काढून इतर कोणाच्या ताटामध्ये द्यायचं नाही, याबाबत महायुतीच्या दोन्ही नेत्यांनी स्पष्ट भूमिका घेतली आहे, असं शंभूराज देसाई यांनी सांगितलंय.
त्यामुळं ही संयुक्त जबाबदारी आहे आमच्या महायुतीच्या सरकारची. आणि महायुतीचं सरकार म्हणून माननीय फडणवीस साहेबांनी जेव्हा आता हे मराठा मोर्चाचं आंदोलन माननीय मनोजदादा जरांगेंनी सुरू केलं तेव्हा सुद्धा स्पष्ट भूमिका माननीय शिंदे साहेबांनी पण घेतली आणि माननीय फडणवीस साहेबांनी पण घेतली की दुसऱ्या कोणाच्या ताटातलं काढून आम्हाला इतर कोणाच्या ताटामध्ये द्यायचं नाही. ही भूमिका स्पष्ट त्या दोन्ही महायुतीच्या नेत्यांनी या ठिकाणी केलेली आहे.
मुंबईत मनोज जरांगे उपोषणाला बसले आहेत आणि त्यांना राज्यभरातून मराठा बांधवांचा मोठा पाठिंबा मिळतोय. या आंदोलनात सहभागी झालेल्या हजारो आंदोलकांच्या जेवणाची सोय व्हावी यासाठी बारामतीकर पुढे सरसावले आहेत. बारामतीतून तब्बल 10,000 आंदोलकांना पुरेल एवढं जेवण मुंबईला पाठवण्यात येत आहे. मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने बारामतीतून शिदोरी पाठवण्याची जबाबदारी घेतली आहे. भाकरी, चटणी, ठेचा आणि पाण्याच्या बाटल्या असं सगळं अन्न बारामतीकर मोठ्या संख्येनं मुंबईकडे रवाना करत आहेत.
विषय असा आहे की मराठा क्रांती मोर्चा बारामती म्हणून आम्ही जेव्हा बारामतीमध्ये काम करतो, बारामतीमधली संपूर्ण टीम मुंबईला आंदोलनासाठी गेली असताना तिथं जी सरकारने अडचणी केलेल्या आहेत आंदोलकांच्या, त्या अडचणी संदर्भात आणि तिथली परिस्थिती बघून हा निर्णय घेण्याचं आम्ही आज दुपारी ठरवलं. त्या पद्धतीने आम्ही 5 ते 10 हजार भाकरी देण्याचं नियोजन केलं होतं, परंतु आत्तापर्यंत जवळजवळ 10 ते 12 हजार भाकरी आणि 10 ते 12 हजार लोकांना पुरेल एवढा शिधा आम्ही मुंबईच्या दिशेने पाठवत आहोत.
मुंबईच्या आझाद मैदान येथे मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात मराठा समाजाचे आरक्षण आंदोलन सुरू आहे. आंदोलनकर्त्यांना राज्यातून मदत मिळत आहे. धाराशिव जिल्ह्यातील हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके हे 1000 पाण्याचे बॉक्स, 900 डझन केळी आणि फरसाण घेऊन भल्या मोठ्या आयशरमध्ये घेऊन मुंबईकडे रवाना झाले आहेत. यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा news uncut.
Breaking news, मास्तरांना घ्यायची आहे शाळा.
मला आता एखादं मोठं स्टुडिओ किंवा चॅनल चालवायला द्या. व्यवस्थित सिनेमा शिकलेले, पूर्ण डिग्री, मास्टर सगळं घेतलेलं आहे.
तुम्ही शहरातून काढाल पण मनातून कसं काढणार? छोट्या कबीरचे अश्रू अनावर.
तर एवढं त्याचं बॉन्डिंग होतं की तो म्हणजे कबीरला सोडत नव्हता. कबीर सेटवरती पण आहे ना, त्याचे कबीरच्या गादीवरतीच येऊन झोपायचं. त्याला आम्ही बाहेर तिकडं नेऊन बांधलं ना, तरी तिकडच्या सगळ्या त्यांनी गाद्या बिद्या सगळ्या फाडून टाकल्या होत्या.
खंड्या म्हणजे एक डॉग आहे.
का रडली श्यामची आई? जाणून घ्यायचं असेल तर पहा पॉडकास्टवाल्या पॉपकॉर्नचा national award winner special episode फक्त स्वरंग टीव्हीवर.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. नागपुरातील चंद्रशेखर आझाद मंडळाचे चंद्रशेखर पुरी यांनी यंदाही शेतकऱ्याच्या रूपातील गणपतीची स्थापना केली आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाही व्यंगात्मक फलक आणि पोस्टरमुळे हे मंडळ चर्चेत आलं आहे. ऑपरेशन सिंदूर थांबवले, आता भारत ट्रम्प चालवणार का? विदर्भाला ठेंगा दाखवणे बंद करा, विदर्भ वेगळा करा यासारखे संदेश ठळकपणे झळकत आहेत. शेतकरी कर्जमाफी, बी बियाणे आणि ट्रॅक्टर यांसारख्या ज्वलंत मुद्द्यांवर भाष्य करणारे पोस्टर लक्ष वेधून घेत आहेत. नागपुरात पुरीचा गणपती हा नेहमीच वादग्रस्त असतो आणि काही वेळा तर बाप्पाला अटकेचा इतिहासही आहे.
ऑपरेशन सिंदूरच्या संदेश आहे. आणि ऑपरेशन सिंदूर म्हणलं गेलं तर आपल्या इथल्या महाराष्ट्र नाही, आपला विदर्भ नाही, आपल्या पूर्ण ऑल इंडियाच्या आणि काय म्हणते वर्ल्डच्या अंदर में ऑपरेशन सिंदूर आहे. आणि ते ऑपरेशन सिंदूर म्हणलं तर असं आहे की चांगला युद्ध म्हणजे चालता चालता जे वायुसेना, थलसेना और काय म्हणते हे यांनी इतका प्रयत्न करून काम चालू होतं की ज्यात त्याला रोकथाम करण्यात आली, म्हणजे कोणाची कमर तोडण्यात आली आहे. म्हणजे चालता चालता म्हणजे ते यंग जसे आप राहतात त्याले यंग मुलाला म्हणजे जे लढाई लढण्याची जे उमंग असते त्याची कमर तोडण्यात आली. तर ते काम ट्रम्पने केलं आहे. आणि भारत देशावर आता इतका मोठा ट्रेस जे लावला आहे की जे विचारा नको, त्यात काम ते चीन, पाकिस्तान यांना काम केलं, पण आपले भारतचे प्रमुख चूप बसले आहे, काही बोलून नाही आले आहे. म्हणजे का तसंच गणपती बाप्पा म्हणते की इनको तो मैं आशीर्वाद है तीनों को, पण बाकी तुम चुप क्यों हो, कुछ तो बोलो.
पुणे शहरात दिव्यांग गणेशा हा एक अनोखा आणि हृदयस्पर्शी उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाअंतर्गत 30 ते 40 दिव्यांग बांधवांनी गणपती बाप्पाच्या दर्शनाची संधी देण्यात आली. गरवारे कॉलेजच्या काही उत्साही विद्यार्थ्यांनी स्वयंसेवक म्हणून दिव्यांग बांधवांची जबाबदारी घेतली, तर काही सामाजिक संस्थांनी या उपक्रमासाठी मदतीचा हात पुढे केला.
नमस्कार, आज पुण्यात एक अनोखी संकल्पना राबवली जात आहे, दिव्यांग गणेशा 2025. या संकल्पनेअंतर्गत काही दिव्यांग बांधव, 35 ते 40 दिव्यांग बांधव हे आज गणपती दर्शनाला जाणार आहेत. नेमकं आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया नेमकं कशा पद्धतीने ट्रॅव्हल करणार आहेत, त्यांच्याबरोबर कोण आहे, नेमकं किती मंडळाचे गणपती दर्शन घेणार आहे, चला जाणून घेऊया. दादा, किती जणांचं गणपती दर्शन घेणार आहे आणि कशा प्रकारे आपला प्रवास असणार आहे?
नमस्कार, माझं नाव निलेश बागुल. आज आम्ही दिव्यांग गणेशा 2025 हा उत्सव सेलिब्रेट करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. आज आपल्याबरोबर 30 दिव्यांग व्यक्ती आहेत, ज्यांना आपण गणेश दर्शन करण्यासाठी घेऊन चाललो आहे. त्यांच्यासाठी 120 व्हॉलेंटियर्स आपल्याबरोबर आहेत आणि आज आपण 5 वाजता इथनं काँग्रेस भवन इथून निघून पहिले कसबा गणपती, त्यानंतर भाऊसाहेब रंगारी, तांबडी जोगेश्वरी, दगडूशेठ, तुळशीबाग, बाबू गेनू, मंडई, जिलब्या मारुती आणि गुरुजी तालीम असं करून आपण परत काँग्रेस भवनला रात्री 10 वाजेपर्यंत परत येणार आहोत.
आपण पाहायला गेलं तर आज आपण पहिल्यांदाच ही संकल्पना राबवत आहात. पहिलाच हे सर्व दिव्यांग बांधव आहेत हे गणपती बघायला जात आहे. कोणत्या नेमक्या गणपती बघण्याची आपल्याला उत्सुकता आहे, नेमकं कोणत्या मंडळाचा गणपती आपल्याला आवडेल?
आम्हाला आवडायला सगळेच गणपती बघायला आवडतील, कारण की ह्याच्या पहिले ह्या दिव्यांगांमधले बरेचसे असे दिव्यांग असतील की ते पहिल्यांदा गणपती उत्सव बघायला चाललेत, तर त्यामुळं त्यांना सगळ्यांना उत्सुकता तीच आहे की गणेश उत्सव कसे असतात पुण्यातले. त्यांनी आजपर्यंत फक्त फोटोजमध्ये आणि व्हिडिओजमध्ये बघितलेले आहेत. आज त्यांना प्रत्यक्ष पहिल्यांदा बघता येतील याचा सगळ्यांना आनंद वाटतो.
आपण पाहायला गेलं तर हे जे दिव्यांग बांधव आहेत यांच्या भावना ऐकून गणपती बाप्पा हे सर्वांसाठी सारखे आहेत आणि अशा ज्या संस्था आहेत यांनी अशा प्रकारे सामाजिक कार्य करत राहावं. पुण्यात पहिल्यांदाच अशा प्रकारचं नियोजन होत आहे आणि प्रत्येक वर्षी अशा प्रकारचं नियोजन होत राहावं असे या दिव्यांग बांधवांची मागणी आहे. दरवर्षी अशा प्रकारे आणि यात अजून दिव्यांग जोडावेत.
राज्याच्या महिला आणि बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते म्हसाळा तालुक्यातील अनेक गावं तसेच वस्तीवाडीतील विकास कामांचं भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आले. यामध्ये आंबेत शासकीय विश्रामगृह ते आंबेत प्राथमिक आरोग्य केंद्र हा रस्ता अतिशय खराब अवस्थेत असल्याने या रस्त्याचं भूमिपूजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला वाडी वस्तीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय तटकरे साहेब असतील, मी असेन, भाई असतील, आम्ही सुद्धा सातत्याने हाच प्रयत्न करत असतो की बॅरिस्टर अंतुले साहेबांनी जे विकासात्मक उदाहरण फक्त आंबेत किंवा म्हसळा किंवा रायगड जिल्ह्यामध्ये नव्हे तर कोकणामध्ये आणि संपूर्ण राज्यामध्ये त्या ठिकाणी ठेवलं आणि या सबंध परिसरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जी काही काम करण्याचा एक प्रयत्न आम्ही करत आहोत त्यातून अधिकाधिक तोच दृष्टिकोन मनामध्ये ठेवून आम्ही सातत्याने काम करत आहोत. प्राथमिक आरोग्य केंद्र याचं काम तर बऱ्याचशा कालावधीमध्ये रखडलेलं होतं. मी मधल्या कालावधीमध्ये पालकमंत्री असताना कोविडचा तो संपूर्ण कालावधी होता, त्यावेळेला पुन्हा एकदा त्या कामाला आपण गती देण्याचा प्रयत्न केला आणि मग त्याच्यानंतर आज हे प्राथमिक आरोग्य केंद्र त्या ठिकाणी आपलं सुरू झाले. त्याच्यामध्ये आणखीन काही वैद्यकीय सेवा या जर उपलब्ध झाल्या तर म्हणजे नर्सेस आणि आणखीन स्टाफ असेल, कारण इन्फ्रास्ट्रक्चर वाईज तर आपण बहुतांशी गोष्टी त्याच्यामध्ये आज केलेल्या आहेत, पण त्या जर आपण अधिक प्रमाणात केल्या तर नक्कीच चांगल्या पद्धतीची आणखीन आरोग्य सुविधा ही त्यानिमित्ताने उपलब्ध होऊ शकते.
यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्तीसगड येथून हैदराबादला कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या 38 जनावरांची भंडाऱ्यात जवाहरनगर पोलिसांनी सुटका केली आहे. भंडारा पोलिसांनी एका आयशर ट्रकमध्ये जनावरांची वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती मिळाली. यावरून भंडारा पोलिसांनी ही कारवाई केली. या प्रकरणी जवाहरनगर पोलिसांनी आसिक जोशी आणि रोशनलाल डहरेया या दोघांना ताब्यात घेतलंय. या कारवाईत जप्त केलेली जनावरं गोशाळेत पाठवली असून आयशर ट्रकसह 24 लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. परळी शहरात शांतता आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी परळी शहर पोलीस आणि संभाजीनगर पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने पथसंचलन करण्यात आलं. गणेशोत्सव, आगामी इतर सण उत्सव तसेच राजकीय आंदोलनं या पार्श्वभूमीवर कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाकडून हा विशेष उपक्रम राबवण्यात आला. शहरातील मुख्य मार्ग, व्यापारी पेठा, संवेदनशील परिसरातून पोलिसांचं पथसंचालन झालं. अचानक झालेल्या या पथसंचालनामुळे नागरिकांमध्ये एक प्रकारचा उत्साह आणि सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. गोंदियाच्या ग्राम सोनी येथे तलावात एका तरुणीचा मृतदेह आढळून आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे गावात एकच खळबळ माजली आहे. चित्रांशी सुरेंद्र बोपचे असे मृत तरुणीचे नाव आहे. तलाव परिसरात तरुणीचा शोध घेतला असता तिचा मृतदेह हाती लागला. चित्रांशीच्या मृत्यूचं नेमकं कारण अजून कळलेलं नाही. तिच्या मृत्यूबद्दल गावात हळहळ व्यक्त होतीये. पोलीस याबाबत अधिक तपास करत आहेत. यासह महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.